राम राम मंडळी. मंडळी, फक्त काही तास बाकी. होय मंडळी, फक्त काही तास बाकी बिनजोडच्या मैदानासाठी. उद्या पार पडतंय भव्य दिव्य बिनजोडचं मैदान. एक म्हणजे सावली देसाई जुनं आणि पारंपरिक मैदान, दुसरं पनवेलचं मोह पनवेल मैदान. असे ही दोन मैदानं पार पडतात. तर घाटावरचे नंदी आता रवाना व्हायला लागले आहेत मुंबईकडं, तर काही काही नंदी दाखलसुद्धा झालेत. असेच दोन नंदी वायची मुलुख मैदानी तोफ रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि त्याच्याच दावणीचा टॉपचा हत्यार सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सकाळीच मुंबईमध्ये दाखल झाले. तर अजून एक दुसरा नंदी म्हणजे पिंटू शेट मोडक वडकी यांचा सु सुंदर उर्फ कॉकटेल आत्ताच रवाना झाला आहे मुंबईकडं. तर यातल्या सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी शर्यत फिक्स झालेली, सर्जासोबत ती कॅन्सल झालेली आहे आणि सिकंदर आता आपल्याला सावली देसाई जुनं आणि पारंपरिक मैदानात दिसणार आहे. तसेच दुसरा म्हणजे सुंदर उर्फ कॉकटेल हा सुद्धा आपल्याला सावली देसाई या जुन्या आणि पारंपरिक मैदानात दिसणार आहे. तर अजून काही नंदी रवाना होत आहेत मुंबईकडे, येतील तसे तुम्हाला देण्याचा मी प्रयत्न करेन. तर बैलगाडा क्षेत्रातील नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला करा, लाईक करा आणि शेअर करा. चला मग भेटूया पुन्हा एकदा भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.